Hello, good morning. तर इकडे आता माझी तयारी सुरू आहे डब्यासाठी, म्हणजे मुलांचा डब्बा बनवायचा आहे. किचनमध्ये आले, माझं थोडंसं आवरलं आणि त्यानंतर भेंडी कट करून घेतली आणि लसूण पण मी सोलून ठेचून घेतलेला. कढईमध्ये अगोदरच तेल गरम हो- होण्यासाठी ठेवलं होतं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकला, त्याच्यामध्ये कट केलेली भेंडी आणि आज मी भेंडीमध्ये थोडीशी हळद आणि धना पावडर टाकली. नेहमी मी प्लेनच बनवते, दुसरं काहीच टाकत नाही. आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं, मीठ टाकलं, भेंडी छान अशी परतली. भेंडी बनवून झाली, त्यानंतर एक चपाती बनवली आणि आरूला स्कूलमध्ये मी सोडून आले. ध्रुव उठलेला होता तर त्यालाही आरूला सोडून आल्यानंतर चहा चपाती बनवून दिली. तो खात बसलेला टी व्ही बघत बघत. आणि त्यानंतर मग आता इकडे एक पातळ भाजी बनवायची होती. यांना सुकी भाजी जास्त आवडत नाही, त्यामुळे तर इकडे शेवग्याची शेंग बनवते. शेवग्याची शेंग पण अगदी सिंपल पद्धतीनेच बनवते. जिरे मोहरीची फोडणी दिली, लसूण टाकला आणि त्याच्यामध्ये शेंगा छान अशा तेलामध्ये तळण्यासाठी दोन मिनटं ठेवल्या. शेंगा चांगल्या तळून झाल्या की त्याच्यामध्ये मी सगळे मसाले ॲड केले, म्हणजे हळद, धना पावडर, लाल तिखट, काळं तिखट आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं, थोडंसं पाणी टाकलं, शेंग चांगली शिजू दिली. तोपर्यंत इकडे नाश्ता नाश्त्यासाठी यांना आणि माझ्यासाठी थोडासा उपमा बनवला, नाश्ता केला आणि त्यानंतर किचन ओटा आवरायला घेतला. किचन ओटा आवरला, भांडी सगळी जमा करून ठेवली आणि जी कालची भांडी होती ती सगळी रॅकला लावून दिली आणि दोन तीन भाकरी टाकल्या आमच्या दोघांसाठी. त्यानंतर देवपूजा करून घेतली. मस्तपैकी पाच वाजता आम्ही स्लॅबवर आलो. पाऊस पडलेला, स्लॅब स्वच्छ करायचा राहिलेला तर तो करून घेतला आणि लावलेली झाडं पण खूप छान आलेली आहेत. ध्रुवाचा अभ्यास घेते. बाय.